मी स्वतः मी केस आणि आष्टी मी बघणार आहे. माझं तेच आहे, बाकीचं मी बघणारच आहे, पण याच्यात मी जास्त लक्ष देऊन बघणार आहे.
हे पहा, ते राज्याचे मंत्री आहे.
पण फक्त आमच्याच माणसावर अटॅक का करता? इकडे विरोध एकाला, तुला नाही म्हणाले विरोध एकाला करायचा आणि अटॅक दुसऱ्याच्या कार्यकर्त्याला करायचे, हे मला काही धोरण नाही कळत.
ते बोलले असतील, काय त्यांना लक्ष घालायचं ते घालू, आम्ही कुठं काय म्हणतो.
हे असं महाकालीचा रंग बदलत जातो तसं होत आहे. आता हे मला कार्यकर्ते म्हणजे संतोष, हो म्हणजे बायको सगळ्यांच्या बायकांना उमेदवारी असा अर्थ लगेच लावतात पुन्हा वाटतात. मी गंमत सांगायला होते की आणि हे लढायचंय आपल्याला, जिंकायचंय आणि चांगलं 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 राज्य करायचंय, चांगलं काम करायचंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी स्वतः मी केस आणि आष्टी मी बघणार आहे. माझं तेच आहे, बाकीचं मी बघणारच आहे, पण याच्यात मी जास्त लक्ष देऊन बघणार आहे. ताकदीची आमचे जिल्हा परिषद सदस्य जास्त आहेत आणि कोणालाही मला ॲलर्जी नाही. होयरेकरचे महेंद्र, कोणाची ॲलर्जी मला नाही, पण फक्त आमच्याच माणसावर अटॅक का करता? इकडे विरोध एकाला, तुला नाही म्हणाले विरोध एकाला करायचा आणि अटॅक दुसऱ्याच्या कार्यकर्त्याला करायचे, हे मला काही धोरण नाही कळत. तर माझ्या कार्यकर्त्यावर आता जर एकही खोट केसेस आल्या, खोट्या केसेस, तर मग ते दुर्गाची मूर्ती मला दिलीच आहे. मी संयमी आहे, पण ते काय असतं ते असं संयमी माणूस असं मुख बंद करून संयम दाखवते ना, ते असं महाकालीचा रंग बदलत जातो ना, तसं होत आहे. आता हे मला कार्यकर्ते म्हणले संतोष विजयकुमार चेहरे पडले तुमचे, काय आरक्षण पडलं महिला, हा. आणि तो विजय म्हणलं आता मला म्हणले तिला जा एक चांगली ब्रँडेड पर्स आणा जाऊन. आता बायकोच्या पर्स घेऊन जिल्हा परिषदच्या बाहेर उभं राहते एकेकाला. हो म्हणजे बायको सगळ्यांच्या बायकांना उमेदवारी असा अर्थ लगेच लावतात पुन्हा वाटतात. मी गंमत सांगायला होते की हे म्हणजे काही तुमच्याच मनात असणार आहे म्हणले आमचं आरक्षण असं पडलं. म्हणजे महत्वाचे जे लढणारे ताकदवर कार्यकर्ते होते ते सगळे महिला झाले. मग ठीक आहे, त्याच्यापेक्षा लढणारे बायका आहेत आमच्याकडे, घाबरू नका तुम्ही. पण महिला आरक्षण आहे, आपले महत्वाचे महिला झालेले आहेत आणि हे लढायचंय आपल्याला, जिंकायचंय आणि चांगलं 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 राज्य करायचंय, चांगलं काम करायचंय.
परळीमध्ये दिवाळी फराळनिमित्त पंकजाताई असं बोलल्या की मी आष्टी आणि केज मतदारसंघात लक्ष देणार आहे आणि प्रीतमताई हा माजलगाव मतदारसंघात.
हे पहा, ते राज्याचे मंत्री आहे आणि प्रत्येकच वाक्याला आपण असं काही म्हणणं उचित नाही. ते बोलले असतील, काय त्यांना लक्ष घालायचं ते घालू द्या, आम्ही कुठं काय म्हणतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.